तर आज आपण भरलेली वांगी करणार आहोत. तर मी आता ही पहिल्यांदा व्यवस्थित 2-3दा पाण्याने स्वच्छ धुवून घेते. वांगी आता धुवून घेतलेली आहे. त्याच्यात मी देठ काढते आणि ते मधून कट करून घेते. आता ही मी अशी ही कट करून घेतलेली आहे. सर्व वांगी खूप चांगली आहेत. हे बघा, आणि कवळी पण आहेत. अशी देठ त्याचे काढलेले आहे, देठ काढून टाकायचे आणि आता हे असे मधून 4 तुकडे करायचे. चिरून झाली का ती पाण्यातच ठेवायची, नाहीतर ती मग काळी पडत नाही. पाण्यात नाही ठेवली तर मग ती काळी पडतात वांगी. आता मी ते हे 3 कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेते. 3 कांदे मी आता बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडीशी आता लसूण किसून घेते. आता एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी पहिल्यांदा भाजून घेते. शेंगदाणे जरा जास्तच घ्यायचे, म्हणजे भरलेली वांगी खूप छान लागतात. आता हे असे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे खरपूस भाजून घेतले ना शेंगदाणे का त्या भाजीला पण चव खूप सुंदर येते. तर आता हे शेंगदाणे पूर्ण असे भाजून झालेले आहेत. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आवाज येतोय ना? हे बघा, आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये मी हे शेंगदाणे काढून घेते. आता मी अर्धा चमचा हे मीठ घेतलेलं आहे आणि ते पण आता हे वांग्यांना लावून ठेवते, म्हणजे काय व्यवस्थित मीठ लागेल त्या वांग्यांना. म्हणजे असं नंतर हे पाणी गाळून टाकायचं. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल घालते. आधी तेल घातलेलं पण अजून थोडंसं जास्त घालते जरा तेल. आता तेलामध्ये मी पहिल्यांदा कांदा घालते आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेते.
आता हे व्यवस्थित कांदा मी आता व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. आता हे भाजेपर्यंत मी आता हे लसूण किसून घेते. आता आपला हा कांदा पण आता भाजत आलाय. आता ही मी लसूण पण आता किसून घेतलेली आहे, ती आता त्याच्यामध्ये आता लसूण घालते आणि लसूण पण व्यवस्थित कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घेते. गॅस थोडासा आता बारीक करायचा, नाही तर आता हे लसूण ना पटकन ते चिकटली जाते. आता हे कांदा आणि लसूण दोन्ही भाजलेले आहेत. आपण आता थोडीशी म्हणजे हळद घालून घेऊया. बारीक छोटा चमचा, एकदम पाऊण चमचा हळद घातलेली आहे, ती व्यवस्थित परतून घेते. आता हा घरगुती मालवणी मसाला आहे, तो मी आता 2 चमचे घालते. म्हणजे भरून घातला नाही होता म्हणून मी 3दा घातलाय. आणि हा पण जरा ह्याच्यामध्ये गरम मसाला आहे, हा पण घरगुती मसाला आहे. ते मी आता हे सर्व तेलामध्ये परतून घेते. करपू नये म्हणून थोडंसं पाणी त्यात घालायचं, हा मसाला करपला जाणार नाही. टोमॅटो घेतले ते मी आता बारीक चिरून घेते. त्याच्यामध्ये मी हे 2 टोमॅटो चिरून घेतलेत बारीक, ते मी त्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थित परतून घेते. थोडंसं त्यामध्ये पाव पेला पाणी घातलंय आणि आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया अर्धा चमचा, म्हणजे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजले जातील. आता हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी सर्व वांगी आता एक एक आता सगळी वांगी घालते.
सगळी वांगी आता व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे त्याला मीठ मसाला वगैरे व्यवस्थित सगळीकडे लागेल. ही खूप वांगी जास्त असल्यामुळे हे होत नाही. आता हळूहळू मी आता सगळे हे परतून घेते. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे वांगी व्यवस्थित शिजून येतील. आता ही वांगी शिजेपर्यंत त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आता ही अर्धी वांगी म्हणजे अर्धवट शिजलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी हे शेंगदाण्याचा कूट घालते. आधी घालायचा नाही, कारण ते शेंगदाण्याचा कूट घातला का भाजी चिकटली जाते, म्हणून नंतर घालायची. हे शेंगदाण्याचा कूट नंतर घालायचा. आणि आता कोथिंबीर पण त्याच्यावरती घालते, म्हणजे सर्व व्यवस्थित आता हे करून आता हे सर्व मिक्स करायचं व्यवस्थित अलगद हाताने. सर्व मी व्यवस्थित ढवळून घेतलेले आहे. आता झाकण लावून थोडं 5 मिनटं ठेवून देते. तर आपली वांगी पण शिजलेली आहेत. ही आपली भरलेली वांगी तयार झालेली आहेत. आपण ही वांगी शिजली की नाही तेही बघा, अशी सुरी हे करून बघायची. हे पटकन सुरी आतमध्ये समजा अशी जात असेल तर ही वांगी शिजली असं समजायचं. तर आता ही आपली भरलेली वांगी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.